हां, काय घटना घडली सविस्तर सांगा.
आज सकाळी पहाटे सांगोल्यावरून जनावरं भरून आयशरमध्ये कर्नाटक बाजारला विकायला घेऊन चाललो होतो. माझा व्यापार आहे. मी काय ते जनावरं इथं सोलापुरात कोणाला कापाय बिपाय देत नाही. कर्नाटक बाजारमध्ये कोण येईल त्याला विकतो. मग मी कारमध्ये होतो, माझा ड्रायव्हर आयशरमध्ये होता. मार्केट यार्डनं रोडनं जे जायचं आहे ते इकडनं गाडी घातली होती ड्रायव्हरनं आतनं. मर्या चौकीपाशी पोरांनी गाडी अडवून सुधीर भैरवाडे, राजू राठोड व इतर त्याचे सहकारी यांनी ड्रायव्हरला रॉड काट्याने मारहाण करून खिशातले 13,700 रुपये त्याच्यापाशी ठेवलेले रस्त्याच्या खर्चाला ते काढून त्याला जातीवाचक शिवीगाळ करून त्याला रॉडनं काट्यानं मारहाण करून निघून गेलेले आहेत.
काय नाव आहे ते मारहाण करणारे कोण आहे ते? ओळखताय का तुम्ही?
ओळखतोय की, सुधीर भैरवाडे, राजू राठोड.
बरं, त्यांच्या विरोधात तुम्ही फिर्याद वगैरे दाखल केली का?
ना, आत्ता करणार आहे.
कुठं करणार आहे?
चौकीला, फौजदार चौकीला.
फौजदार चावडीला. बरं, कोणाला मारहाण करण्यात आलेली आहे?
बाबू गेजगे, माझा ड्रायव्हर.
ड्रायव्हर. अजून?
नाही, त्याने एकटाच होता गाडी.
एकट्याला. ही गाडी कुठून आली होती?
गाडी आंधळगावमधून आली होती.
आंधळगावपासून कुठून निघाली होती?
मंगळवेढा तालुक्यातून आली होती, आंधळगावमधून. कर्नाटकला चालली होती, दुर्गला.
मग या इथं सिव्हिल पोलीस चौकीमध्ये फिर्याद दाखल केली का? नोंद केली का?
नाही अजून. नाही अजून. ड्रायव्हरचं ट्रीटमेंट चालू आहे. ड्रायव्हर गंभीर सिरियस आहे. रक्तानं सगळे आंघोळ केलेली आहे त्यानं, रक्त चाललंय त्याचं.
गाडी कुठं आहे?
गाडी पोलीस चौकीला आहे.
कोणत्या
गाडीची बी तोडफोड केली आहे, ड्रायव्हरला बी रॉडनं काट्यानं मारलं.
कोणत्या पोलीस चौकीमध्ये?
फौजदार चावडी.
फौजदार चावडीमध्ये.